आर.सी. पटेल मेन बिल्डिंगमधील राजगोपाल भंडारी हॉल येथे 28 मे 2023 रोजी सकाळी 10 वाजता दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केलेले सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ संपन्न झाला. आर.सी. पटेल माध्यमिक विद्यालय शिरपूरचा विद्यार्थी पवार दीपक शिवाजी 98% गुण मिळवून जिल्ह्यात प्रथम, आर.सी. पटेल इंग्लिश मीडियम सेकंडरी स्कूल शिरपूरची पाटील कणक प्रमोद 98% गुण मिळवून धुळे जिल्ह्यात प्रथम, वाधवाणी हनिष्का हरीश 97.20% जिल्हा तृतीय, जाधव लक्षिका गोविंद 97.20% जिल्हा तृतीय, राजपूत सृष्टी महेंद्र 97.20% जिल्हा तृतीय, HR Patel कन्या माध्यमिक विद्यालय शिरपूरची चौधरी सिद्धी राकेश 97.80% जिल्ह्यात द्वितीय व स्नेहल गणेश 97.20 जिल्ह्यात तृतीय क्रमांकाने यशस्वी झाली असून यांच्यासह संस्थेतील 90 टक्केपेक्षा जास्त गुण प्राप्त करणाऱ्या 814 विद्यार्थ्यांचा गुणगौरव शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गुणगौरव समारंभात शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी यांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक करून भविष्यात त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. तसेच संपूर्ण आयुष्य अतिशय चांगले जीवन व्यतीत करून घरातील थोरा मोठ्यांचा कायम सन्मान करावा, आदर राखावा असे आवाहन केले. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, बबनलाल अग्रवाल, योगेश भंडारी, विजय अग्रवाल, विजय भंडारी, CEO doctor Umesh Sharma, academic in-charge PV Patil, संस्थेतील सर्व शाखांचे प्राचार्य, पर्यवेक्षक, शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
तो आप सबको अभिनंदन, बहुत बहुत मुबारक हो कि आपने ऐसा रिजल्ट किया. अब रिजल्ट जब अच्छा हो गया है तो अपने सामने फिर दूसरा इशू, दूसरा इशू क्या? अपने बच्चों को एडमिशन देना. यानी 90 के ऊपर ही 814 बच्चे हैं, तो अभी principals will have a tough time. तो जो बच्चे, जिन लोगों का रिजल्ट आ गया है, वो सभी जिन्होंने रजिस्ट्रेशन कराना है, जिन लोगों ने सीईटी कोर्स के लिए रजिस्ट्रेशन कराना है, वो सभी जो है पहले से ही करा लें. आपने अभी जेई मेंस का रिजल्ट देखा संस्था का, 35 बच्चे जेई मेंस में सिलेक्टेड है. अभी नीट का रिजल्ट आना है, सीईटी का रिजल्ट आना है. तो +2 का अपना जो रिजल्ट आया है, 280 बच्चे, अपने 280 बच्चे 85% के ऊपर है और 20 बच्चे हैं जो 90 के ऊपर है. और ये तब है जब ये ज्यादातर बच्चे अपना बोर्ड के रिजल्ट की तरफ ध्यान थोड़ा उन्नीस कर देते हैं, कंपटीशन में दिमाग लगाने लग जाते हैं, तब ये रिजल्ट है.
तो अपने यहाँ बच्चों की कमी नहीं है। आप अपना चुनाव सोच समझ कर करें। जो भी बच्चे यहाँ बैठे हैं, जिनको बाहर जाना ही है, कुछ बच्चों को बाहर जाके ही अच्छा लगता है, तो जिनको जाना ही है वो एक अलग बात है, वरना बाकी सब बच्चे टाइम से एडमिशन लें ताकि आपको सही सेक्शन अलॉटमेंट हो सके।
परत दोन इंजिनिअरिंग कॉलेज नवीन उघडून राहिले. पॉलिटेक्निक कॉलेजला इंजिनिअरिंग कॉलेजचा दर्जा मिळालेला आहे, तिथे पॉलिटेक्निक प्लस इंजिनिअरिंग राहणार आहे. तांड्याला टेक्स्टाईल, तिकडे टेक्स्टाईल फॅक्टरीच्या मागच्या बाजूला तिथे सुद्धा इंजिनिअरिंग कॉलेज सुरू होत आहे. आणि या आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजची संख्या सुद्धा 600 वरून 900 होते. एक शिरपूर असं सिटी आहे, तिथे 75,000च्या वस्तीमध्ये 1500 मुलं इंजिनिअरिंग शिकू शकतात आणि 300 मुलं फार्मसी शिकू शकतात. BCAला कमीत कमी 500 मुलं प्रवेश घेऊ शकतात. हे सगळं अमरीशभाई, भूपेशभाईंनी जे प्रयत्न केलेले आहेत त्याचे फळ आहे. दरवर्षी मुलांना काहीतरी नवीन नवीन शिकायला मिळत आहे, नवीन नवीन डेव्हलपमेंट होते. आपली संस्था नेहमी प्रत्येक गोष्टीबद्दल पुढाकार असते. आपण पाहतात, 11वी 12वीला आपण शिरपूर 60 हा प्रयोग राबवतोय. उलट आम्ही कमीत कमी 20 ते 25 लाख रुपये त्याच्यात लॉस टाकून बाहेरच्या लोकांना, म्हणजे आपण योग्य ती वाट निवडायची असते. ज्याच्यात जसं हिंमत असते त्या हिमतीने त्यांनी हे सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. इव्हन 10वी नंतर पॉलिटेक्निक कॉलेज आहे किंवा टेक्स्टाईल आहे किंवा इतर अनेक फील्ड आहे, प्रत्येक फील्डमध्ये तुम्हाला चॉईस असते. तुमच्या माहितीसाठी सांगतो की आज जे शिरपूरला मोठं हॉस्पिटल होऊन राहिलं, 900 बेडचे एक खूप मोठं हॉस्पिटल होत आहे. त्यानंतर त्याच्या सोबत सोबत nursing college, Ayurvedic college, agriculture college, dairy technology हे सगळं उघडतंय. 4 वर्षानंतर MBBS सुद्धा सुरू होईल. शिरपूरच्या मुला मुलींना कुठेही बाहेर शिकायला जायची गरज पडणार नाही. असं शिरपूर सगळ्या बाबतीत एज्युकेशन हब होणार.